दरम्यान पोलिसांना गुंगारा देणारा मनोरमा खेडकर यांचा आणखी एक प्रताप समोर आलेला आहे. खेडकर दाम्पत्य महाडमधल्या लॉजवर खोट्या नावानं लपून होतं. रायगड जिल्ह्यातल्या महाडमधल्या हिरकणी वाडी या परिसरामध्ये पार्वती या लॉजमध्ये ते होते. या लॉजमध्ये मनोरमा आणि दिलीप खेडकर हे नाव बदलून राहत होते अशी माहिती सध्या हाती येते. मनोरमानं स्वतःचं नाव इंदुबाई ढाकणे असं सांगितलं होतं, तर दिलीप खेडकर यांनी स्वतःचं नाव दादासाहेब ढाकणे असं सांगितलं होतं. लॉजवरती रजिस्टरवर दोघांनी स्वतःची खोटी नावं टाकली होती.
बहुचर्चित मनोरमा खेडकर यांना अ, पाचाड येथील हॉटेलमधनं काल रात्री अटक करण्यात आलेली आहे. ज्या हॉटेलमध्ये राहिलो त्या पार्वती हॉटेल, त्या हॉटेलच्या मालकांसोबत आज चर्चा करणार आहोत. नक्की पोलिसांनी कशा प्रकारची चौकशी केली, किती वाजता कारवाई झाली?
ॲक्च्युली ते प- पोलिसांची कारवाई रात्री ते अडीच पावणे तीनच्या दरम्यान आले, तीनच्या दरम्यान आले. सकाळी त्यांनी त्यांची ती पूर्ण सी सी टी व्ही वगैरे चेक केलं, आमची एंट्री बुक चेक केलं, एंट्री बुकवरती त्यांची एंट्री बघितली, त्यांनी आम्हाला फोटो दाखवले आणि त्यांनी आमच्याशी व्हेरीफाय करून घेतले. त्यांनी व्हेरीफाय केल्यानंतर त्यांनी सकाळी आमच्याकडं, अ, सकाळी त्यांना साडेसहा वाजता ते घेऊन गेले. त्यांनी
कोणत्या नावाने हे दोन माणसं राहिली होती?
त्यांच्या नावाचं, त्यांचे नाव आहे दादासाहेब ज्ञानदेव ढाकणे, आणखीन इंदुबाई ज्ञानदेव ढाकणे असे त्यांनी नावं टाकले होते आणि त्यांचा आधार कार्ड नंबर पण त्यांनी टाकलेला आहे.
खोटी नावं आणि वेगळा आधार कार्ड म्हणजे डुप्लिकेट आधार कार्ड म्हटलं चालेल, असं करून मनोरमा खेडकर पुन्हा एकदा वेगळ्या प्रकरणात पाचाडमध्ये अटक झालेले आहेत. सचिन कदम, Saam TV, Raigad.
तर आपण पाहतोय खेडकर दाम्पत्याचा हा नवीन आता प्रताप समोर आलेला आहे. यावेळी नाव बदलून ते पार्वती निवास या हॉटेलमध्ये वास्तव्यास होते आणि अखेर पोलिसांनी त्यांना पकडलेला आहे. रायगडच्या महाडमधून आता त्यांना अटक करण्यात आलेली आहे. पौंड इथे पोलिसांमध्ये तक्रार दाखल करण्यात आली होती. एका शेतकऱ्याला बंदूक दाखवल्याप्रकरणी आता ही कारवाई करण्यात आलेली आहे आणि तक्रार दाखल झाल्यानंतर पोलीस जेव्हा मनोरमा खेडकर यांच्या शोधासाठी तीन पथकं रवाना झाली, त्यानंतर मात्र मनोरमा खेडकर या बेपत्ता झाल्या होत्या. अखेर त्यांना आता पोलिसांनी अटक केलेली आहे. पौंड पोलिसांची ही मोठी कारवाई आहे. आजच त्यांना आता कोर्टामध्ये सुद्धा हजर केलं जाईल. एकीकडे आई मनोरमा खेडकर या यांच्यावर कारवाई सुरू असतानाच वादग्रस्त प्रोबेशनरी I S अधिकारी Pooja Khedkar यांच्या वडिलांची सुद्धा लाचलुचपत विभागाकडून चौकशी सुरू आहे. दिलीप खेडकर यांनी बेहिशोबी मालमत्ता जमवल्याचा एसीबीला संशय आहे. त्यामुळे दोन हजार पंधरा पासून खेडकर यांनी जमवलेल्या संपत्तीची अहमदनगर लाचलुचपत विभागाकडून चौकशी सुद्धा केली जाते. तर आपण पाहतोय की वादग्रस्त प्रोबेशनरी I S अधिकारी मनोरमा खेडकर यांच्या आणि यांच्या कुटुंबियांच्या अडचणींमध्ये सध्या वाढ झालेली आहे. इकडे एकीकडे मनोरमा खेडकर यांना शेतकऱ्याला बंदूक दाखवल्याप्रकरणी अटक करण्यात आलेली आहे, तर दुसरीकडे वडिलांची सुद्धा एसीबी कडून चौकशी सुरू आहे.